सर, अ, लोक अदालत आपण घेतलेली आहे. लोक अदालतला कसा रिस्पॉन्स आहे आणि आतापर्यंत किती दंड जमा झालेला आहे?
पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा पुणे शहर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय लोक अदालत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आपण आयोजित केलेली आहे. दिनांक दहा सप्टेंबर पासून तेरा सप्टेंबर पर्यंत सदरची लोक अदालत आहे ती कार्यरत राहणार आहे. आज लोक अदालतचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी साधारणतः अकरा लाख रुपये दंड, काल साधारणतः पस्तीस लाख रुपये दंड, असा आतापर्यंत सेहेचाळीस लाख रुपयांचा दंड आपण या लोक अदालतमध्ये माननीय न्यायालयाच्या निर्देश आदेशाप्रमाणे वसूल केलेला आहे. आणि लोकांचा खूप अत्यंत उदंड असा प्रतिसाद या लोक अदालतला मिळत आहे. कारण जे पॅनल्स आहेत त्यांच्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के सवलत दंडाच्या शुल्कामध्ये मिळत असल्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आपल्या दंडाची भरणा करण्याकरता येत आहेत.
सर, लोकांची गर्दी पाहता याची मुदत काही आणखीन वाढवता येतील का?
लोक अदालत असते ती सर्वोच्च न्यायालय अथवा उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार होत असते. तर त्या अनुषंगानं संबंधित न्यायालयाशी आमचं बोलणं झालेलं आहे. जर शक्य असेल तर मुदत वाढवून मिळाली तर ते पुढे चालू शकेल.
Thank you.